आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास, मोत्यासारखी कणसं आदी अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. त्यात अधिक त्याला जोडूनच 3 दिवस धुवाधार पाऊस कोसळल्याने येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याची पाहणी तसेच त्यांना धीर देण्यासाठी रोहा प्रांत अधिकारी खुटवड, प्रांताधिकारी देशमुख, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी मंगळवारी 27 मे रोजी तिसे येथे शेतीच्या बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची पाहणी करून 100% नुकसानाचे सदरील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश प्रांत अधिकारी यांनी अधिकारी वर्गाला दिले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
तर हे भात काढणीला आलेलं होतं आणि अचानक अवकाळी पाऊस आणि लांबलेला पाऊस पण लांबला आणि अचानक मोसमी पाऊस पण सुरू झाला. त्याच्यामध्ये हे जे नुकसान झालेलं आहे तर ते आम्ही 100% त्याचे पंचनामे करणार आहोत आणि हे नुकसान 100%च आहे, आमच्या कृषी अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे पंचनामे करणार आहोत आम्ही आणि जे शासनाच्या दराने जे अनुदान जे देय आहे ते आम्ही सगळे देण्यासाठी प्रस्ताव शासनाला पाठवत आहोत.